दी लाईक करून टाका मित्रांनो, स्ट्रीमला लाईक करा. नाइन्टी छह बंदे देख रहे हैं स्ट्रीम को, एक सिर्फ लाइक बढ़ा दो. लोग देख रहे हैं यार, एक लाइक है, लाइक तो कर दो यार. दो बंदे हो गए अभी तो एक भी लाइक है, दो लाइक तो कर दो. बघा कशी गर्जना चालू आहे, गडगड गडगड वाजणं चालू आहे त्याचं. यहाँ पे तो मेघ बरसने लगे यार, अभी तो चालू हो गए मेघ बरसने के लिए. पाण्याच्या सऱ्या उतरल्यात समोर, बघू शकता. काही क्षणातच आमच्यापर्यंत येतील. लवकर लाईक करा स्ट्रीमला आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. पटापट चैनल को सब्सक्राइब कीजिए और स्ट्रीम को लाइक कीजिए दोस्तों. चारों तरफ फैला हुआ है ये देखो बादल.
अच्छा कैमरा नहीं है मेरा. स्ट्रीमला लाईक करून टाका मित्रांनो फटाफट. पाणी झालेले इकडे चालू डबल. या साईडनं बघू शकता पाऊस झाले, पाऊस आला ऐकून. पाऊस जर आला तर आपली स्ट्रीम बंद होते मित्रांनो. स्ट्रीमला लाईक करा मित्रो. मित्रों, संदीप बेले के इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और चालू स्ट्रीम को लाइक कीजिए मित्रों. आता मी तर जाणार आहे बैले घेऊन आखाड्यावर, नेऊन बांधणार आहे तिकडं आणि खाया टाकणार आहे. गोठ्यात नेऊन बांधणार आहे. पाऊस आला ऐकून. बघू शकता कशी गर्जना चालूच आहे अजून पण आकाशात, घडगड गडगड वाजणं चालूच आहे. मित्रांनो, तुम्ही कुठून आहात कमेंटमध्ये सांगा. स्ट्रीम कुठपर्यंत पोहोचलेली आहे? ही माझी स्ट्रीम कुठपर्यंत गेली मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुठपर्यंत स्ट्रीम आहे माझी गेलेली. स्ट्रीम कुठपर्यंत गेली मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. सं Sandip Bele Vlog या यूट्यूब चॅनलची स्ट्रीम कुठपर्यंत गेलेली आहे हे मला कळवा कमेंटमध्ये. स्ट्रीमवरच कळवा कळवा सर्वांचे नाव घेतलं जाईल. इथे तर काळं भोर झालं, अंधार पडला बघा. बघू शकता ढग पण कसे आलेत. आणि या साईडला पाऊस चालू आहे. इकडं जर दिसत असेल तर बरोबर, तर या साईडला पाऊस चालू आहे आणि या साईडला पण पाऊस चालू आहे. माझा सागाचं झाड आहे म्हणून म्हणाले या साईडला आणि या साईडला.
बरं झालं, चांगलं झालं. आमचा कापूस सुकू लागला, पाऊस तरी आला, चांगलं झालं. कापसाला पोष पौष्टिक आहार भेटला त्याचा पाण्याचा. आमचा शीड आहे युवास कंपनी. खूप जोरात कडकडाट आवाज चालू आहे मित्रांनो, गरजणं चालूच आहे. काय पाऊस आला तर जोरात पण येईन यार मित्रांनो. याला तर पाऊस याला इथलू आणि बातच उघडून चला आणि सात आठ दिवस मोकळाच राहिला. काय पावसानं केलंय. लाईक करा मित्रांनो स्ट्रीमला. मला तर आता बहुतेक वाटते स्ट्रीम बंद करावी की, कारण की पाणी खूप जोरात आले या साईडनं. बघू शकता या साईडनं पाणी खूप जोरात आले. मला आता स्ट्रीम बंद करावं वाटते, करावं लागणार आहे, नाहीतर मी पण भिजेल आणि मोबाईल पण भिजेल. पाण्यासाठी थांबण्यासाठी, पाणी न मोबाईल नाही भिजण्यासाठी माझं हत्यार आहे आणि असा घेणार आणि असं वरून ठेवणार आहे त्याच्यावर असं. खूप चांगलं दृश्य दिसत आहे मित्रांनो आता तर बघू शकता. हे काढले की समोर काही दिसेना बरोबर पहा. आणि हे लावलं की खूप भक्क उजेड दिसायला आहे. तर मित्रांनो भेटूत आपण पुढच्या स्ट्रीममध्ये. चला तर आता स्ट्रीम बंद करावी, कारण की इकडून पाणीला पाणी आलेलं आहे खूप जोरात. तर चला स्ट्रीम बंद करतो आणि भेटतो पुढच्या स्ट्रीममध्ये उद्याच्या. चला तर गुड बाय.